श्री रिद्धी सिद्धी महागणपती मंदिर, मंगळवेढा, महाराष्ट्रातील तीन रिद्धी सिद्धी मंदिरांपैकी एक. कोणतेही आधुनिक साधन व नकाशा न वापरता केवळ वास्तुशास्त्रात श्री मोहनलाल सोमपुरी यांच्या संकल्पनेनं पाषाणात बांधलेले हे मंदिर, ज्याला पूर्ण होण्यास बेचाळीस वर्ष लागली. एक हेमाडपंथी कला ज्याचे आयुष्य एक हजार वर्ष असतं. हे केवळ एक धार्मिक स्थळ नाही, तर स्थापत्य आणि वास्तुशास्त्राचे अद्भुत उदाहरण आहे. हे मंदिर म्हणजे एक रथ आहे, ज्यामध्ये श्री रिद्धी सिद्धी महागणपती आपले आई वडील श्री शंकर पार्वती यांना भेटण्यास जात आहेत. नव्वद खांबावर उभारलेला एकशे चौसष्ट गजरात सोबतचा हा रथ पाहून इंद्रदेवानं आपली सेवा घडावी म्हणून एकशे दोन देवनार्थिक सहभागी होण्यास सांगितले, ज्यामध्ये एकशे सहा मूषकराज त्यांच्या शुभवाद्या.